सुस्वागतम, सुस्वागतम. औंध पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या वतीने सर्व उत्तीर्ण व गुणवंत विद्यार्थ्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज महाविद्यालय शैक्षणिकदृष्ट्या उत्तुंगतेकडे झेप घेत आहे. भव्य अशा प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर प्रसन्न वाटावे असा हिरवागार, देखणा व निसर्गरम्य वातावरण असणारा परिसर अनेकांचे लक्ष वेधून घेतो. आज या महाविद्यालयात 11वी व 12वी कला, 11वी व 12वी वाणिज्य व विज्ञान, विज्ञान शाखेत माहिती तंत्रज्ञान व द्विलक्षी अभ्यासक्रम, कला विशेषतर मराठी, इंग्रजी, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, भूगोल, वाणिज्य विशेषतर बँकिंग, कॉस्टिंग व अकाउंटिंग, BCom, CA, B Voc, पदव्युत्तर विभाग MA Marathi, MA अर्थशास्त्र, M.Com, संशोधन विभाग मराठी व वाणिज्य. तज्ज्ञ, अनुभवी, कर्तव्यदक्ष व सेवाभावी प्राध्यापक वर्ग. कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका योजना. समृद्ध ग्रंथालय, अभ्यासिका व बुक बँकेची सोय. सुसज्ज संगणक, वाणिज्य, GPS व भाषा प्रयोगशाळा. बँकिंग व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र. सुसज्ज जिमखाना, देशी विदेशी खेळांचे साहित्य. विद्यार्थिनी वसतिगृह सुविधा उपलब्ध. प्रत्येक विभागात स्वतंत्र करिअर गायडन्स सेवा. कौशल्य व रोजगाराभिमुख अल्पमुदतीचे अभ्यासक्रम. अत्याधुनिक सभागृह. महाराष्ट्र राज्य शासनाचे करिअर कट्टा या उपक्रमासाठी उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून सन्मान. NSS camp, सांस्कृतिक नृत्य समारंभ, मेकअप स्पर्धा इत्यादी उपक्रम महाविद्यालयात राबवले जातात. महाविद्यालयात महिलांची सुरक्षा आणि सुरक्षा उपाय. महाविद्यालयाची काही ठळक वैशिष्ट्ये. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या उपजत कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र अल्पकालीन कोर्सची सुविधा असल्याने विद्यार्थ्यांना पदवी शिक्षणाबरोबरच कौशल्याधारित शिक्षण घेण्याची संधी मिळते. यासाठी खालील कोर्स महाविद्यालयात उपलब्ध आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय औंध पुणे या महाविद्यालयाच्या वतीने शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता 12वी पास झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. या निमित्ताने महाविद्यालयाच्या प्रवेश <clears throat> प्रक्रियेविषयी मत मांडताना मला आनंद होतो की रयत शिक्षण संस्थेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये गेली 40 वर्षाहून अधिक काळ उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करीत आहे. महाविद्यालयामध्ये कला, त्याचबरोबर वाणिज्य, बीव्होक, रिटेल मार्केटिंग मॅनेजमेंट आणि BCom CA या प्रकारचे अभ्यासक्रम चालविले जातात. त्याचबरोबर MCom आणि MA Marathi आणि MA economics हेही अभ्यासक्रम चालवले जातात. रयत शिक्षण संस्थेचं महाविद्यालय असल्यामुळे साधारणपणे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना व्यक्तिगत स्वरूपाचं लक्ष देऊन चांगल्या प्रकारचं उच्च शिक्षण देण्याची कामगिरी सतत रयत शिक्षण संस्थेच्या मार्गदर्शनातून आम्ही करत असतो. या कामगिरीचा उल्लेख करत असताना आमची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये अशा प्रकारची आहेत की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून साधारणपणे 50पेक्षा जास्त कंपन्यांच्या आणि ऑर्गनायझेशनच्या बरोबर सामंजस्य करार केलेले आहेत. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इंटर्नशिप, त्याचबरोबर प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग, त्याचबरोबर आमच्याकडचे काही कौशल्याधिष्ठित कोर्सेस त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो. गेल्या 2 वर्षापासून आम्ही या संदर्भात जे कोर्सेस तयार केलेले आहेत त्याच्यातले काही कोर्सेस मी आपणासमोर उल्लेखित करीन. त्याच्यामध्ये ब्युटी पार्लर, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट, त्याचबरोबर नेट सेटचं प्रिपरेशन, फॅशन डिझायनिंग, भरतीपूर्व परीक्षा मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अशा प्रकारचं जादा ज्ञान आणि प्रॅक्टिकल, त्याचबरोबर त्या संदर्भातले प्रोजेक्ट देण्याचाही आमचा प्रयत्न असतो. महाविद्यालयात एकूण 6 प्रकारचे कलाशाखेचे विषय चालवले जातात. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल याचा वाणिज्य विद्याशाखेसाठी बँकिंग आणि कॉस्टिंग स्वरूपाचं स्पेशलायझेशन आम्ही चालवतो. आणि त्याचबरोबर महाविद्यालयामध्ये चांगल्या प्रकार कमवा शिका योजना विद्यार्थ्यांना आर्थिक सहभाग मिळावा या दृष्टिकोनातून चालवली जाते. अनेक प्रकारच्या सुविधा आम्ही देतो. विद्यार्थिनीसाठी वसतिगृह इथं आपण तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थिनीची सोय केली जाते.
अनेक कंपन्या महाविद्यालयात कॅम्पस प्लेसमेंटसाठी येतात आणि अनेक विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी त्यामुळे उपलब्ध होते. असं गरीब आणि मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना, आमच्याकडं असणाऱ्या विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर साधारणपणे मराठवाडा, विदर्भ, बुलढाणा, नांदेड या ठिकाणचे तर विद्यार्थी इथं असतातच, पण आजूबाजूच्या परिसरामधल्या ज्या मध्यमवर्गीय वसाहती आहेत तिथल्याही अनेक विद्यार्थ्यांना महाविद्यालय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याचं आणि उच्च शिक्षण देण्याचं काम करतं. मला असं वाटतं की विद्यापीठाची जवळीकता हे आमचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे आणि म्हणून.